नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संभाजी महाराजांना पकडणाऱ्या मुकर्रब खानाच्या इतिहासाची कहाणी अजूनही अनेकांना माहीत नाही. आज आपण याच मुकर्रब खानच्या शेवटाबद्दल जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सन 1689मध्ये संभाजी महाराजांना औरंगजेबाने प्रचंड यातना देऊन त्यांची हत्या केली. यानंतर मराठी मुलूख पेटून उठला होता. औरंगजेबाच्या लाखो सैन्याने मराठा राज्यात जागोजागी तळ ठोकले होते, पण मराठ्यांनी हात टेकले नाहीत. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याचे नेतृत्व राजाराम महाराजांनी स्वीकारले आणि स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी मराठा सेना पराक्रमाने लढू लागली. या काळात कोल्हापूर आणि कोकणाच्या भागात मुघल सरदार मुकर्रब खानचा खूप प्रभाव होता. संभाजी महाराजांना पकडण्यात मुकर्रब खानचा मोठा वाटा होता. त्यामुळे मराठ्यांनी त्यांचा बदला घेण्याचा निर्धार केला. संताजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने मुकर्रब खानवर हल्ला चढवला. नोव्हेंबर ते डिसेंबर 1689मध्ये झालेल्या या लढाईत मराठ्यांनी मुकर्रब खानला उभा कापून काढायचा निर्धार केला होता. मुकर्रब खानच्या सैन्याची संख्या मोठी होती, पण मराठ्यांनी लढा दिला. मावळ्यांनी मुकर्रब खानवर धाड घातली आणि संताजी घोरपडे यांनी स्वतः त्यांच्यावर वार केला. लढाईत मुकर्रब खान रक्तबंबाळ झाला आणि मुघल सैन्याने त्याला डोंगरदऱ्यातून नेत पळ काढला. यानंतर मुकर्रब खानचा कुठेही उल्लेख आढळत नाही. यावरून असे लक्षात येते की त्यांचा खात्मा झाला होता. मुकर्रब खानचा बदला हा औरंगजेबाच्या मुघल सैन्यासाठी मोठा झटका होता. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठे साम्राज्य त्यांचे बलिदान पचवू शकेल अशी अपेक्षा ठेवलेल्या औरंगजेबाला या घटनेने मोठा धक्का बसला होता. मुघलांच्या खास सरदारांनी मुकर्रब खानचा बदला मराठ्यांनी घेतल्याचे वास्तव लपवण्याचा प्रयत्न केला. हा इतिहास आजही अनेकांना माहीत नाही, पण मराठ्यांनी कोल्हापूरच्या मातीत मुकर्रब खानचा खात्मा करून स्वराज्याच्या रक्षणासाठी केलेला पराक्रम अभिमानास्पद आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.